नक्कीच आपण बघू शकतो माझ्या मागे मी उरणमधली ही जी शाळा आहे आणि ह्या या शाळेमध्येच हा आता बरोबर चार वाजता mock drill सुरू होणार आहे. आज दिवसभर म्हणजे उरणमधल्या या सगळ्या रायगडमधल्या ज्या प्रशासकीय यंत्रणा आहेत, मग पोलीस असतील, एन डी आर एफ असतील, त्याचबरोबर महसूल विभागाचे अधिकारी असतील, या सगळ्यांनी या मॉकड्रिलची तयारी केली. आपण बघू शकता की ही जनरल एज्युकेशन इन्स्टिट्यूटची शाळा आहे आणि ह्या शाळेमध्ये आज हा चार वाजता बरोबर सायरन वाजला जाणार आहे आणि चार वाजता सायरन वाजल्यानंतर इथे mock drill होणार आहे. उरण हा केंद्र सरकारने मॉकड्रिलसाठी का निवडला हा देखील एक त्यामधला सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे, कारण उरण हा अतिसंवेदनशील भाग आहे आणि अतिसंवेदनशील भागामध्ये उरणमध्ये J N P T port सगळ्यात महत्त्वाचा आहे, त्याचबरोबर ओ एन जी सी आहे, बुचर आयलंड आहे, ज्या बुचर आयलंडवरती मोठ्या प्रमाणात तेलाचा साठा आहे, आणखीन शस्त्रागार देखील याच उरणमध्ये ठेवण्यात आलेला आहे. असे असंख्य प्रोजेक्ट प्रकल्प या उरणमध्ये आणि त्याचबरोबर आपण जर पाहिलं गेलं तर या या प्रोजेक्टच्या अनुषंगानेच हा अतिसंवेदनशील भाग आहे आणि म्हणून याची निवड करण्यात आलेली आहे. आपल्यासोबत इथे पवन चांडक सर आहेत, जे उपविभागीय अधिकारी, आपण त्यांच्याशी बोलूया. सर, काय म्हणाल, कशा पद्धतीची तयारी सध्या इथे केलेली आहे?
या ठिकाणी आता mock drill होणार आहे. काल ज्या भारत सरकारनं ज्या सूचना दिलेल्या आहेत, उरण हा संवेदनशील भाग आहे, तर इथल्या प्रशासनाची तयारी कशी आहे, एखाद्या ठिकाणी बंबार्डिंग झालं किंवा युद्धसदृश्य परिस्थिती निर्माण झाली तर यंत्रणेनी कशा प्रकारे प्र प्रतिसाद त्या ठिकाणी द्यायचा आहे, मेडिकल टीमनी काय करायचं आहे, फायर फायटिंगचे असतील त्यांना रेस्क्यू करायचं काय करायचं आहे, या सर्व यंत्रणांचा समन्वय साधून आज या ठिकाणी जे स्कूलच्या या प्रांगणामध्ये एक mock drill आयोजित करण्यात आलेला आहे. चार वाजता या ठिकाणी सायरन वाजतील, हे दोन मिनिटं साधारणतः सायरन वाजेल आणि या ठिकाणी या शाळेवर एक आम्ही प्रतिनिधिक स्वरूपात बंबार्डिंग झालेलं आहे अशा स्वरूपाचं दृश्य या ठिकाणी तयार केलेलं आहे आणि त्यानंतर यंत्रणांचा प्रतिसाद या ठिकाणी कसा असणार आहे हे त्या ठिकाणी दाखवलं जाईल. या निमित्तानं प्रशासनामध्ये आणि लोकांमध्ये जनजागृती करण्याचं काम या ठिकाणी होणार आहे.
नक्कीच नक्कीच सुवर्ण, बघू शकतो की का ज्या प्रशासनामार्फत एक जय्यत तयारी या ठिकाणी संपूर्ण करण्यात आलेली आहे.